नमस्कार मित्रांनो, MUKUND KHANORE. मित्रांनो, पैसे कधीही तुम्हाला कमी पडणार नाही. मी स्वतः गॅरंटी घेतो मित्रांनो, मी इथं बसून तुम्हाला स्वतः गॅरंटी घेतो, कधीही तुम्हाला पैसे कमी पडताय पडणारच नाही मित्रांनो. जर तुम्ही हे सहा ते सात नियम जे मी तुम्हाला आता सांगतोय ते जर तुम्ही फॉलो कराल आणि बरोबर जर त्या मार्गाने तुम्ही जाल तर तुमच्याकडे पैशाची कधीही कमतरता येणार नाही. मित्रांनो, सर्वात पहिला जो नियम आहे, जो सर्वात पहिले कुठून तरी आपल्याकडे पैसे येत असतात तर आपल्या मनामध्ये एकच विचार येतो की ह्या पैशाचं मी ही गाडी घेईल किंवा हा मोबाईल घेईल किंवा मग ही वस्तू घेईल, ती वस्तू घेईल, असं करील, तसं करील. मित्रांनो, सर्वात पहिले त्या गोष्टी तुम्ही तुमच्या डोक्यातनं काढून टाका की मी टी व्ही घेईल, फ्रीज घेईल, असं घेईल, तसं घेईल, गाडी घेईल, फोर व्हीलर घेईल, फॉर्च्युनर घेईल, टोयोटाची मर्सिडीज घेईल, काहीही घेईल. हे मनामध्ये जे येतात ना मित्रांनो, तिकडेच आपण फसतो, कुठेतरी तिकडेच फसतो मित्रांनो आपण. ती गोष्ट मनातनं काढून टाका तुम्ही की मी असं करेल, तसं करेल, हे करेल, ते करेल. त्यापेक्षा मित्रांनो तुम्ही हा विचार करा, जे पण पैसे येतील ते मी कुठं सेव्हिंग करणार. हा सर्वात पहिला मुद्दा आहे मित्रांनो. जे मला पन्नास हजार, लाख रुपये, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख जे पण येतील मित्रांनो, पहिलं डोक्यामध्ये ही गोष्ट ठेवायची की ही हे पैसे जे आलेले आहेत मित्रांनो ते मी कुठं सेव्हिंग करू शकतो आणि कसा त्या सेव्हिंगकडनं चांगला फायदा भेटू शकतो. ही गोष्ट सर्वात पहिले तुमच्या मनामध्ये आलं पाहिजे. मित्रांनो, तुमचे जे पगार आहे आणि तुमचा जो खर्च आहे तो सर्वात पहिले तुम्ही तुमचा खर्च मांडायला मांडा. तुम्ही एका पेपरवरती लिहा मित्रांनो किंवा मला ह्या हा खर्च आहे तो मांडा, व्यवस्थित पद्धतीमध्ये मांडा. ठीक आहे, रँडम काम करू नका. दुसरा मुद्दा म्हणजे रँडम काम करू नका. समजा तुमचा लाख रुपये पगार आहे किंवा पन्नास हजार रुपये तुम्हाला पगार आहे आणि तुमचे खर्च जे आहेत ते पंधरा हजार आहे का वीस हजार रुपये आहे, ते पहिले तुम्ही लिहा एका याच्यामध्ये की बाबा हा माझा एवढा एवढा खर्च आहे आणि नंतर उरलेले पैसे कशा पद्धतीमध्ये मी सेव्हिंग करू शकतो किंवा शेव सेव्हिंग करू शकते ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. हा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता काही मित्रांनो अशीही लोकं असतात, ते विचार करत असतात की बाबा मला कशाला सेव्हिंग करतो, देवाने आयुष्य जर मला दिलेलं आहे तर मी फुल एन्जॉय करणार, मजा करणार, ऐश आरामात जगणार. ठीक आहे, असे पण लोकं आहेत मित्रांनो. पण अशीच लोकं मला भरपूर सारी भेटली मित्रांनो, जे असे विचार करत होते की बाबा मी ऐश आरामात जगणार आणि मस्तपैकी फुल मजा करणार, आणि त्यांनी एन्जॉय केला पण मित्रांनो, पैसे कुठलेही सेव्हिंग ठेवले नाही. मित्रांनो, पुढे जाऊन असं नको व्हायला मित्रांनो की कधी तुम्हाला आजारी पडले आणि तुम्हाला लोकांकडनं मग पैसे मागायची गरज लागली. अशीही मला लोकं भेटलेत मित्रांनो, जे अक्षरशः रडलेत माझ्यासमोर, रडलेत मित्रांनो. हो, कारण की ज्यांच्या जेव्हा त्यांच्याकडे पैसा होता त्यांनी पूर्णच्या पूर्ण तो असाच उधळला, फुकट असाच उधळत गेले की चल बाबा मला एवढंच एकच आयुष्य भेटलंय आणि मग फुल मी एन्जॉय करेल, मजा करेल, फुल मस्तपैकी लाईफ टाईममध्ये जगेल, असं करेल तसं करेल, पैसा काहीच सेव्हिंग ठेवला नाही. आणि मित्रांनो त्याच व्यक्तीच्या घरी मित्रांनो एक आजारपण आलं आणि आजारपणामध्ये मित्रांनो पैशाअभावी त्याचा जो जवळचा जो व्यक्ती होता तो बिचारा ऑफ पण झाला मित्रांनो. ही गोष्ट घडली आहे आणि तो समोरचा जो व्यक्ती अक्षरशः रडत बसलेला होता.
मित्रांनो, अशी गोष्ट तुमच्यावरती कधीही यायला नको पाहिजे मित्रांनो. ही माझी देवाला कळकळीची मी विनंती विनंती करतो मित्रांनो, अशी कधीही तुमच्याबरोबर गोष्ट घडली नाही पाहिजे. पण मित्रांनो, अशी वेळ आली तर आपण काय काय करणार मग मित्रांनो, विचार करा. ही पण गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे की जर आपण असाच विचार करत बसलो की ठीक आहे आता आपलं जगायचंच किती दिवस आहे, मस्तपैकी फुल एन्जॉय करा, आयुष्य एकदाच भेटलेलं आहे, तसं नाही विचार केला पाहिजे मित्रांनो. आपण सेव्हिंग ही केलीच पाहिजे. कुठलीही वेळ कधी पण आपल्यावरती ही संकट घेऊन येऊ शकते आणि वाईट वेळ कधीही घेऊन येऊ येऊ शकते मित्रांनो. आणि ही वाईट वेळ मित्रांनो आपलं सगळं घेऊन जाऊ शकते, सगळंच्या सगळं घेऊन जाऊ शकते. म्हणून मित्रांनो असा विचार आपण केला पाहिजे की मी आजपासून जी पण अमाऊंट असेल, हजार रुपये असून दे, दोन हजार असून दे, पाचशे रुपये असून दे, अहो तीनशे रुपये असून दे, पण मी सेव्हिंग करणार. हा नियम तुम्ही, तिसरा जो नियम आहे मित्रांनो, हा कधीही लक्षात तुम्ही ठेवा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ते पहिल्यापासून म्हणजे आईवडिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अंथरूण पाय पाय पसरावे, म्हणजे अंथरूण बघून आपल्याला पाय पसरायचं असतं. मित्रांनो, आज भरपूर अशी लोकं आहेत ज्यांचा पगार असतो पंचवीस हजार रुपये, तीस हजार रुपये आणि ई एम आय असतो वीस हजार रुपये, सतरा हजार, अठरा हजार रुपये. मित्रांनो, सेव्हिंग कशी होणार? मग ती व्यक्ती स्ट्रेसमध्येच राहणार, आयुष्यभर स्ट्रेसमध्ये राहणार. तर मित्रांनो, आपला जो पगार असतो त्याच्याप्रमाणे आपल्याला लोन घेतलं पाहिजे. मी तर बोलतो मित्रांनो, इकडे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, खरं सांगतो, गाडी घ्यायची असेल तुम्हाला, घर घ्यायचं असेल, काहीही करायचं असेल मित्रांनो, लोन चुकून पण घेऊ नका. मित्रांनो, तीच पाच लाखाची गाडी असते ना मित्रांनो, ती तुम्हाला लोनवरती जर तुम्ही घेतली तर ती तुम्हाला ते दहा लाखात पडते. विचार करा, त्यापेक्षा जे पैसे तुम्हाला भेटतात ते तुम्ही सेव्हिंग करा. भले दोन वर्ष थांबा, चार वर्ष थांबा, नंतर गाडी घ्या मित्रांनो, पण ते सेव्हिंग करा तुम्ही. आणि सेव्हिंग केल्यानंतर मित्रांनो जी अमाऊंट निघते त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली ती गाडी विकत घ्या. हा माझा पर्सनल अन-, अनुभव आहे मित्रांनो, पर्सनल. मी स्वतः पण हेच केलं होतं. माझ्याकडे पण सुरुवातीला काही नव्हतं, तरी पण मित्रांनो मी लोन नाही घेतलं, पण जे पण पैसे मी सेव्हिंग सेव्हिंग करत गेलो त्याच्यानंतर मित्रांनो मी पुढे जाऊन गाडी घेतल्यानंतर भरपूर मोठं विश्व निर्माण केलं, ती वेगळी गोष्ट आहे. पण मित्रांनो मी लोन कधीही आयुष्यामध्ये घेतलेलं नाही आहे. कळत आहे, जरी माझ्याकडे पैसा कमी होता तरी पण मी लोन घेतलं नाही, आणि जेव्हा पैसा असेल तेव्हा तर लोन घ्यायची ही गरजच नाही पडणार. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर लोन घेतलं, ठीक आहे, एक गोष्ट तुम्ही तुमच्याच मनाला विचारा, ठीक आहे, ही गोष्ट आपण जर लोन घेतलं तर आपला फ्रीडम पूर्णपणे निघून जातो. कळत आहे? आता समजा मी पन्नास हजार रुपये मला पगार आहे, मी पंचवीस हजार तीस हजाराचं समजा लोन घेतलं, म्हणजे प-, प-, पंचवीस तीस हजार लाखाचं लोन घेतलं घरासाठी आणि पंचवीस ते तीस हजार रुपयाचं ई एम आय मी भरत गेलो, तर मित्रांनो मला एक नेहमी टेन्शन राहणार की बाबा मला हप्ता भरायचा आहे, तर मला तिथं जॉब करणं खूप महत्त्वाचं आहे, जिथं मी काम करतोय तिथं जॉब करणं खूप महत्त्वाचं आहे. जर माझा हा जॉब गेला तर माझं पुढे ई एम आय कोण भरणार? तर हे आपल्या ही गोष्ट आपल्याला नेहमी टेन्शन सतवत राहणार. तर त्याच्यामुळे आपण कुठल्याही बिझनेसकडे वळू शकत नाही. मित्रांनो आज तुम्हाला माहिती आहे बिझनेसमध्ये किती फायदा आहे, किती चांगली गोष्ट आहे.
किंवा मग कुठं चांगली अपॉर्च्युनिटी आली, कुठं आपल्याला चांगल्या अपॉर्च्युनिटी येत असेल, चांगल्या प्रकारची जॉब येत असेल किंवा काय असेल, तर आपल्याला प्रत्येक वेळेस एक रिस्क वाटत राहणार, एक बर्डन असणार, एक नुसतं डोक्यावरती एक बर्डन राहणार की अरे मला पैसे भरायचे, मला ई एम आय भरायचा आहे, मी कसा बिझनेस करणार, उद्या माझा हा जॉब गेला तर तिकडे पण काय भेटलं नाही तर मी काय करणार, तर हे एक बर्डन असतं. म्हणून आपण ते रिस्क घेत नाही मित्रांनो, कळतंय. आणि गुजराती मारवाडी मित्रांनो कधीही मोस्टली लोन घेत नाही, ते रिस्क घेतात, बिझनेसकडे वळतात, मोठा पैसा कमवतात, एक नाही दहा घरं घेतात, एक नाही दहा दुकानं खोलतात. एक मारवाडी एक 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 कुठलं ज्वेलरीचं दुकान खोलत नाही मित्रांनो, आठ ते दहा दुकानं खोलतो, फटाफट फटाफट पुढे जाऊ. तर का तो करू शकतो? कारण की त्याचा दिमाग जो असतो तो एकदम शांत असतो आणि फ्रीडममध्ये राहिलेला असतो, कारण की त्याने कुठल्याही प्रकारचं ती लोकं लोन मोस्टली घेत नाही, पैसा जमा करतात आणि त्याच्यानंतरच तो बिझनेसमध्ये वगैरे कशामध्ये पण गुंतवतात आणि पैशाने पैसा बनवतात. त्याचे मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले. तर मित्रांनो कुठलंही कार लोन घ्यायचं असेल, होम लोन घ्यायचं असेल, पर्सनल लोन घ्यायचं असेल तर एकदा नाही शंभर वेळा विचार करा मित्रांनो, शंभर वेळा विचार करा. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो जास्तीत जास्त आपण सेविंगकडे वळलो पाहिजे मित्रांनो, सेविंग केली पाहिजे आपण. मगाशी पण तुम्हाला सांगितलं, हजार दोन हजार रुपये जरी असेल तुमच्याकडे, म्हणजे आपण विचार करतो, मनामध्ये एक विचार येतो, अरे माझ्याकडे तर दोन हजार रुपये पाच हजार रुपये राहिलेत, कशाला याची सेविंग करायची, हाय ते पैसे पण मी उडवून टाकतो. तर मित्रांनो तसं नका करू, जे पण पैसे असतील तुम्ही तर सेविंगकडे तुम्ही हे वळलेच पाहिजे. मित्रांनो अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, माहिती आहे, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जसं आपला पगार पहिले दहा हजार रुपये होता, तर आपण दहा हजार रुपये पगार होता तर नॉर्मल रेस्टॉरंटमध्ये जेवण करायचो. चाळीस हजार पन्नास हजार पगार झाला, साठ हजार सत्तर हजार रुपये पगार झाला तर आपण काय विचार करतो, एक मस्तपैकी चांगल्या हॉटेलमध्ये जातो आणि तिकडे जाऊन जेवण करतो. मित्रांनो आठवा, दहा हजार तुम्हाला पगार होता आणि ज्या तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जायचे तेव्हा पण पोट भरायचं ना तुमचं, चांगलं असायचं ना, टेस्टी जेवण असायचं ना, मग कशाला उगाचच मोठ्या हॉटेलमध्ये जायचं, तिकडे जा तिकडे जा, आपलं उगाचच लाईफस्टाईलमध्ये दाखवायचं, ते इंस्टाग्रामवरती मग फोटो बनवायचे, मग ते व्हिडिओ बनवायचे आणि लोकांना दाखवायचं बघा मी कुठे चांगल्या ठिकाणी आलो आहे, काय करतोय काय नाही. ठीक आहे, करोडो रुपये आल्यावरती करा ना, मी नाही बोलत नाही. करोडो रुपये आल्यानंतर हेलिकॉप्टर घ्या, सगळं घ्या मित्रांनो, स्वतःचं एक फ्लाईट बुक कर, स्वतःचं एक मित्रांनो विमानच घ्या तुम्ही, मी तर बोलतो. पण सध्या कशाला सर्व गोष्टी करायच्या, लोकांना दाखवायचं आपण मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जातोय आणि एवढं मोठं मोठं चांगलं चांगलं जेवण करतोय, असं करतोय तसं करतोय, तर ते मित्रांनो सध्या नका करू. सध्या माझी कळकळीची तुम्हाला एकच विनंती आहे मित्रांनो, सेविंग करा. जे पैसे तुम्ही ज-, म्हणजे जे पैसे तुम्ही पहिले दहा हजार रुपये पगार होता, ज्या हॉटेलमध्ये तुम्ही जायचे त्याच हॉटेलमध्ये गेले तर काय बिघडणार आहे मित्रांनो, विचार करा काय बिघडणार आहे. पहिले पण आपण मस्त खुश राहायचोच ना त्या हॉटेलमध्ये जाऊन. मोठा पैसा आल्यानंतर मोठं सगळं करोडो रुपये कमवल्यानंतर जावा ना मोठ्या हॉटेलमध्ये. पण सध्या आपल्याकडे समजा दोन करोड पाच करोड रुपये नसतील, समजा आपले कमी पैसा आपल्याकडे असेल मित्रांनो तर नॉर्मल हॉटेलमध्ये जावा. जे आपण फोटो इंस्टाग्राममध्ये वगैरे टाकतो तर नाही टाकलं तर काहीही बिघडणार नाही मित्रांनो, कळत आहे. जर तुमच्याकडे फोटो आले मित्रांनो, जर इंस्टाग्रामवरती तुमच्याकडे भले शंभर लाईक आले, दोनशे लाईक आले, पाचशे लाईक आले, तर ते लोकं तुम्हाला पैसे देणार आहे का मित्रांनो त्या हॉटेलचे? नाही देणार आहे. उद्या तुम्ही आजारी पडले, उद्या तुम्ही आजारी पडले तर ती जी इंस्टाग्रामवरती लोकं जी तुम्हाला लाईक करत होते मस्तपैकी एवढे भारी आहे हे वाव वेव, तुम्हाला मस्त लवचे मेसेज बिसेज टाकले व्हिडिओ टा व्हिडिओ टाकल्यानंतर, तर ती लोकं येणार आहे का? चल बाबा तू एवढा मस्तपैकी गेला, आम्हाला तुझे व्हिडिओ आवडला होता, तू हॉटेलमध्ये गेला होता, तर आम्ही तुला मस्तपैकी हे तू तुला प्रॉब्लेम आहे, चल हे लाख रुपये घे, हे पन्नास हजार रुपये घे, असं कोण करणार आहे का मित्रांनो? कोणी नाही करणार आहे. म्हणून आहे ते पैसे मित्रांनो सेव्हिंग करा. सेव्हिंगमध्ये पण मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, सेव्हिंगमध्ये पण एक नियम आहे. आपण एवढं काटकसरप्रमाणे जर आपण विचार करतो चला बाबा मला सेव्हिंग करायचे, तर मित्रांनो बँकेमध्ये एफ डीमध्ये कधीही पैसे टाकू नका. कारण की बँकेमध्ये एफ डीमध्ये फक्त सहा ते सात टक्के मित्रांनो फक्त आपल्याला इंटरेस्ट मिळतो. किती मिळतो? सहा ते सात टक्के. आणि मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर तेरा ते चौदा टक्के कंपाऊंडिंग रिटर्न मिळतं तुम्हाला. किती मिळतं? तेरा ते चौदा टक्के कंपाऊंडिंग रिटर्न मिळतं. म्हणून मित्रांनो तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाका, तेच पैसे आणि कशा पद्धतीमध्ये टाकायचे, काय करायचं, कसं गणित कसं जमवायचं आणि तुमचा कुठला गोल आहे, तुम्हाला किती पुढे जाऊन पैसे एवढे एवढे मला पाहिजे बाबा, माझा मुलीचं लग्न आहे किंवा माझं काहीतरी असं फ्युचरमध्ये हा प्लॅन आहे, असा प्लॅन आहे, तसा प्लॅन आहे, तर मला एवढी एवढी अमाऊंट पाहिजे, तर त्या कॅल्क्युलेशन करून मित्रांनो आम्ही चांगल्या स्टॉकमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करून देऊ, जेणेकरून तुम्ही चांगली प्रगती करू शकतात, आर्थिक प्रगती. आणि विथ रिसर्च रिपोर्ट, म्हणजे एखाद्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो मित्रांनो तर का करतो ते, तो किती जाणार आहे वरती, काय त्याचा रिसर्च रिपोर्ट आहे, हे सगळं रिसर्च रिपोर्ट सकट तुम्हाला आम्ही देऊ मित्रांनो की बाबा ह्या ह्या स्टॉकचं असं असं पुढे जाऊन भवितव्य होणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला हा चांगला फायदा होईल. त्यासाठी मित्रांनो जे तुम्हाला खाली नंबर्स दिलेले आहेत त्या नंबर्सवरती कॉल करा आणि नंबर्सवरती कॉल केल्यानंतर मित्रांनो आमचे जे स्टाफ आहे हे तुम्हाला एकदम व्यवस्थित पद्धतीने गाईड करतील. आणि मित्रांनो शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला पण वाटत असेल की बाबा आर्थिक प्रगती करायची आहे, शेअर मार्केटचा आपला कोर्स जॉईन करायचा आहे आणि शेअर मार्केटमधलं अ आयपासून शिकून घ्यायचं आहे आणि माझ्यासारखी तुम्हाला पण आर्थिक प्रगती करायची असेल मित्रांनो तर आपला शेअर मार्केटचा कोर्स नक्की जॉईन करा. एवढा तर मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की मित्रांनो जर तुम्ही आपला शेअर मार्केटचा कोर्स जॉईन केला, आज नाही तर उद्या तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये फायदाच होईल. आज नाही तर उद्या. जे नॉलेज आहे मित्रांनो त्या नॉलेजचा तुम्हाला भरपूर प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो जसं आपण लहानपणी सायकल चालवायचो मित्रांनो, आठवा तो दिवस तुम्ही आपण सायकल चालवायचो, तर जी आपण बॅलन्सिंग शिकलो होतो की ठीक आहे, त्याचा तुम्हाला नेहमी फायदाच झाला आहे की नाही. पुढे तुम्ही स्कूटी चालवू शकले, त्यानंतर पुढे, <clears throat> पुढे जाऊन बाईक चालवू शकले मित्रांनो, त्याचा तुम्हाला फायदाच झालेला आहे. ठीक आहे. तसंच मित्रांनो शेअर मार्केट जर तुम्ही नॉलेज घेतलं, आज नाही तर उद्या, सहा महिन्यानंतर, वर्षानंतर, दोन वर्षानंतर याचा तुम्हाला फायदाच होईल, लॉस तर बिलकुल होणार नाही. नॉलेजचा कधीही लॉस होत नाही मित्रांनो.
नॉलेज मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये पैसा कमवणं ही कला असते मित्रांनो, तीच मी कला शिकवत असतो मित्रांनो. आणि कलेचा वापर मित्रांनो हा एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, आयुष्यभर होतो. तर तुम्हाला पण वाटत असेल मित्रांनो पुढे जाऊन तुमची पण आर्थिक ग्रोथ करायची असेल तर नक्की आपला कोर्स हा जॉईन करा, जे खाली तुम्हाला नंबर्स दिले त्याच्यावरती फोन करून. जाता जाता मित्रांनो मी जास्त तुम्हाला काय बोलत नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो, वाचवाल तर वाचेल, लक्षात घ्या, वाचवाल तर वाचेल, हीच गोष्ट तुम्ही फक्त लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.